मायाबीन कुठलं पाखरू आलं रे बाबा आपल्या गावामध्ये?
मस्त दिसते रे, चष्मा गिस्मा लावेले. आता कशी ओळख काढाव का नाही संग आता?
आय, तुम्ही कशाला ओळख काढता? वहिनी म्हणायचं. आपलं आपलं पाखरू आहे ते, समजलं का? हो, मीच काढतो ओळख तिची आता. इन्स्टा आयडी गिन्स्टा आयडी असेल का रे तिची?
असल पण का पोरी का त्याच्या नावानं ठेवतात का त्या? चॉकलेट गर्ल, ॲटिट्यूड गर्ल असं आहे आयडिया असतात त्याच्या. आणि काय पता लागणार आहे आपल्याला?
जाऊ दे मग, झिपरीलेच गुडी गुडी लावून विचारून घ्या लागल.
झिपरी नको म्हणू बरं तिले. हो, स्वीटी नाव घ्यायचं बाबा तिचं. हो, मग तेव्हा ती जरशी आपल्याला चांगली बोलल.
स्वीटे, तू जाय आता घरी, आम्ही दोघी जातो आता आमच्या घरी. हा.
आ स्वीटी, आज लयच भारी दिसायला लागली बा तू तर. मस्त एक नंबर पोरगी आहे बा तू आपल्या गावातून. सगळ्या पोरीचा स्वभाव तुला आवडते बा आपले. हा, आज कस काय बाबा स्वीटी म्हणलं, नाही तर जिपरी आणि गिपरी खिजवत राह तुम्हाला. काय काम गिम करून घेता का मला गोडी गोडी ना? हा, पाय मग आता तू तुला तसं म्हण, चांगलं म्हणते की मी ना असं म्हणते, म्हणजे तुझं काय आहे बा? आम्ही चांगलं बोललो बा तुले. बरं ते जात तिकडे, ती पाहुणी येईल आपल्या गावात, ती कोणाच्या घरी येईल ते सांग ना मला. असा मेळ आहे का त्या? आता वाजता म्हणलं एवढ्या गोडी गोडी कसं काय बोलायला लागले भो तुम्ही, नाहीतर टवळक्या करत फिरता. गुड्डीच्या घरी येईल ती. हो, लय हुशार आहे बाबू ती, तुमचा कुठं मेळ बसू देते ती. लय पोरान प्रपोज आणेल तिले, पण अजून एक्सेप्ट करेल नाही कोणाचा प्रपोज. मग ॲटिट्यूड क्वीन आहे ती. इन्स्टा आयडी गिन्स्टा आयडी आहे का तिची? काय माहित बा, ते तर माहित नाही, मोबाईल तर दिसला नाही तिच्याजवळ. पण काय सांगता ते स्नॅपचॅट गिपचॅट वर बोलत असेल तर मग. आमची लाडकी स्वीटी, तेवढी मदत करशील का हो मला? सांगशील ना? बर बर, पाहिल रे भो. हो. इलू इलू ए इलू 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 का मतलब I L U I love you. One four three झालं बा आपल्याला आता.
सटकला लागा तू. अरे अजून काहीच कशात काय नाही ना.
आता आपल्याला दिमाग लढवा लागल. तो म्हणजे कसा, आपल्याला जाणे गुड्डीच्या घरी आणि मस्त काही काम धंदे करू लागले त्याचे वडिलाला त्याला, दर्शक तिला चांगलं वाटल. आणि असं माझं तुझं बोलायचं यंगरटवाणी बोलायचं नाही आपल्याला. हो, तिथं मग त्या पोरी बी वाटलं पाहिजे स्टँडर्ड पोर आहे ते. हो, मग बद- पद्धतशीर गोडी गोडी नाही भाऊ ते काम. ओके मग हा, हो.
अरे पोरं हो, कस काय मारली इकडे चक्कर?
ओ काका, काय वावरात किती रोई होते भाऊ, एकट्याने आणली मी. म्हणलं आपल्या काकाचं वावर आहे भाऊ.
पाय माय बिन किती खोटं बोलते रे बा हे.
अरे बापा, चांगलं काम केलं ना रे भाऊ. मग तू इच्छा घ्या घेतो का?
ओ काका, चहा घ्या. कशाला, आशीर्वाद राहू दे तुमच्या पाठीशी. कसं मोठ्या माणसाचा आशीर्वाद असला की ना आपल्याला तेवढंच चांगलं वा- भेटते काही ना काही.
खरंच बरं पोरा, एक नंबर माणूस आहे तू. बरं पोरा येतो मी एकदा बाहेरून, हा बोलत बसा.
का गुड्डू काय चालू आहे बापा, अभ्यास गिभ्यास? तू तर आता लय हुशार आहे भाऊ, एक नंबर हुशार तू शाळेतून.
अरे हे कस का तारीफ करायला लागला आपलं? दाल में कुछ तो काला है. जेव्हापासून ही आली ना आपल्या घरी पाहुणीन तेव्हापासून हा पोरगा याचे तारा फिरेल दिसतात, तेव्हाच ओळखू राहिला रे भाऊ. एक मिनिट, काय हरकत नाही, आपण गोडी गोडी बोलू त्याला.
अ गुड्डी पाहुणी कोण आहे बापा ही?
ठीक आहे राणी रे बापा.
काय राणी काय चालू आहे बाबा तुपला?
अरे ओळख ना पाळख डायरेक्ट राणी काय चालू आहे तुला? हा
हम्म आम्ही का तशा नात्यानं बोललो का फ्रेंडच्या नात्यानं बोललो भाऊ? कसं आपल्या गावात कोणी आपण फ्रेंडच्या नात्यानं बोलतो, म्हणजे का दुसऱ्या पोरासारखं समजलं जातो हा गुड्डे आम्हाला? आता तू आम्ही गावातले ओळखत नाही का तू आम्हाला?
काय नाही काय नाही, चांगलं चालू आहे रे. कितवीला आहेस तू?
यंदा मॅट्रिक आहे बाबा आपली.
हो ना, मॅट्रिक आहे. काय बॅटरिक लावते ती पाहून आता.
अ, गुड्डीच्या वर्गात आहे ना ते सांगितलं नाही का तुला काही?
हो ना, तो बद्दल सांगायला तू व्हीआयपी जे काय ना काही.
चला भाऊ इथून, ही काय काय देईन लावून त्या पोरीले पद्धतशीरच घ्यायला लागला आपल्याला गोडी गोडी ना.
अरे पोरा इथंच आहे का तुम्ही अजून?
अहो काका अभ्यासाबद्दल बोलत होतो आम्ही.
मला काय या पोराचं काही खरं वाटत नाही बाबा. बर बर पोरा जाण तुम्ही आता घरी गेल्या, घरी जाऊन अभ्यास करा बा. पोरी हो जास्त पोरा बोलायला जाऊ नका बरं, ते गोडी गोडी लाडी लावतात हो.
पप्पा काहीच नका ताण घेऊ, पप्पाची परी मी, समजलं का?
बरं पोरी मी वावरात येतो, भाकरी कोरड्याच करून ठेवा हो.
गुड्डे तुला एक गोष्ट सांगायची पण कोणाला सांगू नको बरं. हो
सांगो माय, मी का अजून कोणाला सांगितली गोष्ट? तू लेखप सांगते पण या कानात त्या कानाला नाही जाऊ देत मी कधीच.
ते चिंट्यान ते आहेत ना, मला ये- या राणीची इंस्टाची आयडी ते मागत म्हणत कुठून येली ती काय.
हो हो, असा प्लॅन आहे त्यांचा. बरं बरं, त्यात काय एवढं मग फ्रेंडशिपनं बोलायचं काय विषय असतो? फ्रेंडली तर कोणी सुद्धा बोलते ना. अहो राणी, तुला काहीच माहित नाही. इकडे फ्रेंडली जर बोललं तर बंद्या गावात होते मपली मपली ती येते चिंट्याला बोलतील पिंट्याला बोलती, असं होते बंद्या गावात. तुला काहीच माहित नाही, गावाकडला खेळ इकडं. पोरं काय करतात, नुसतं हाय हॅलो जरी बोललं तर बंद्या गावात सांगतात मपले संग बोलती रे ती असं तसं. मग त्याच्यामुळे एक शब्द पण बोलायला पुरत नाही पोरायला. आपण बोलतो फ्रेंडशिपच्या नात्यानं, पण मग ते फ्रेंडशिपच्या नात्यानं गैरसमज होते, मग ते लय ओव्हर करतात, समजलं का? बर बर बाई, तुम्हाला काय माहिती, मग तुमचं तुम्हाला माहित असेल बाबा, आम्हाला काय, आम्ही शहरात फ्रेंडली बोलतो बा कोणाला.
आता पाहू आपण तिचं नाव इंस्टावर टाकून. काय नाव होतं? राणी. बरोबर. अरे या नाही अरे येऊन तर नाही राहिलं बाबा, कमाल राणी यायला लागली याच्यात तर. कोणची राणी बाबा आपली ही?
आडनाव सांगितलं होतं का रे काही?
अरे आडनाव नाही सांगेल तिनं. अरे पाय ना काय ॲटिट्यूड टाकून पाय, काय सेल्फी घेऊन टाकून पाय, चॉकलेट घेऊन टाकून पाय.
अरे बाबा माझं डोकं हँग झालं ना, कोणची आयडी काहीच मिळणार लागू राहिले. बंदे भावल्याचे चित्र लावले तर काय समजावं मग आता. जाऊ दे बाबा तिकडे. गुड्डी शायनी बा, गुड्डी नाही ना, गुड्डी हुशारपणा करते ना, तवाच वाकलं मी. तिचा बापा शकील बाबा आजच तर म्हणे पोरं गेले नाही का, जास्त पोरी बिन बोलणं जमत नाही. हम्म, आपल्यालाच काय हे का फ्रेंडशिपच्या नात्याने बोलू आपण बिन. आपल्या आयडिया काय बरं का पटकन येतात, नुसतं एस एल ठाकरे टाकले की पटकन येते बंद. आणि यायच्या कशा येत नाही तर काय करावं. मित्रांनो मनापासून धन्यवाद तुमचा. तीस के फॉलोअर्स पार झाले आपले, मनापासून धन्यवाद. असाच सपोर्ट राहू दे मित्रांनो. का रे बापा या इकडे लागल्या का आपल्या घराकडं? मग घर पाहिलं तर बापा काय म्हणाल ती, पहिलाच गरीबाचं घर आमचं पडकं तुडकं. बापू आता काय करावं?
हे पाय गड्या, त्यात काय एवढं, तुपलं घर बारीक आहे त्याचं काय असते का? गरिबी आली तर लाजू नाही, श्रीमंती आली तर माजू नाही. तुपलं घर होणारच आहे, त्यात काय एवढं आहे?
हो ते बी नाही म्हणा बा, जे ते कशाला खोटाला पैसे कोणा बडा आणण्यात काय मजा आहे मग. काय पोरी हो इकडे कस काय मारला चक्कर आज?
अरे राणीला आपलं गाव पाहायचं होतं बाबा, मग दाखवा म्हणलं, आणलं पाहिलं तुमच्याच गल्लीतून आणलं.
इले बिन आमचीच गल्ली भेटली होती का पहिलं आपलं घर दिसते ना आता.
काय करा लागला चिंटू तू?
माय बिन मला बोलली काही काय ना बा, हे लाकडं जमा केले आता, कसं पाणी तर पोहायला लागते ना सकाळी.
खूप छान काम करत आहे तुम्ही, आई वडिलांना मदत करता. आमच्या इकडे तर आठ नऊ वाजे लोक लोक झोपच होत नाही. काय मग चहा घ्यायला नाही बोलवत का तुझ्या घरी मला?
माय बिन आता घर पाहिलं तर काय म्हणाल बापा, कितलुकस घर याचं, ते बिन पडकन तुडक, आता काय करावं हो. जाऊ दे त्याचा काय विषय, जे ते आहे बा. बर बर चला ना मग चहा घ्यायला, त्यात काय एवढं बाबा. माय बिन आता दूध कोणाच्या घरून काळात चहा पाजणं लागेल, जाऊ दे तिकडे आता जे ते आहे. चला मग तुम्ही बसा बाता, मी आई चहा ठेवायला होतो.
अरे काय काय गरज होती बरं चहा ठेवायची? माय बाय गुड्डी आली का आपल्या घरी? अरे बसायला चटई गिटई का नाही टाकली तिले? नाही काकू राहू द्या, काय नाही होत. असं आहे बा आमच्या गरीबाचं घर, कसं ते जरा अडचण होती. होईल आता आई, त्यात काय एवढं, प्रत्येकाचे दिवस बदलतात.
बरं पाहुणीन कुठली बापा? ती माया आत्याची पोरगी ना बापा. हो का, नादर आहे हो माय दिसायले. बर तुम्ही गप्पा करा, मी बादशाह ठेवते तुम्हाला सगळ्याले. हा
का बाई, दूध आहे का?
नाही रे, एकदा अनबर शेजारच्या काकूच्या घरून.
बर बर लगेच आणतो. हा
खूप चांगली फॅमिली आहे यांची. हा ते चिंटू बघ किती मदत करू लागते आई वडिलाला. बदलतील म्हणा त्यांचे पण दिवस. काय स्वभाव खूप चांगले आहेत ते. हो खरंच चांगले आहेत ते, लय कष्टाळू लोक आहेत बापा हे.
घ्या बा आमच्या इथल्या गरीबाच्या घरचा चहा.
छान आहे आई, खूपच छान. माय बाई गरीब आहे तो, पहिल्यांदा आई म्हणलं बाई मला मस्त वाटलं हो माय. नाहीतर आमच्या गरीबाला कोण बोलते माय पद्धतशीर. काकू गरीब श्रीमंत कोणीच नसते बरं, स्वभाव मॅटर करत असते कोणाचा सुद्धा. किती हुशार पोरगी माय. चिंटू चांगला अभ्यास करा तू. हे बघ तुझे आई वडील खूप कष्ट करतात. हा
कुठे गेलते माय?
काय स्वीट आहे, कवाच पाहा लागलं तुले, आता सापडली तू.
आवा भांड्या कुंड्याचा लय गराडा पडला होता माय, मग आपल्या एका पासून पासून टुमणं लावून ठेवलं होतं, त्याच्यामुळं काम करणं पडते ना माय.
चिंटूची फॅमिली खूप आवडली मला, खूप छान फॅमिली आहे त्यांची.
माय चिंट्याच्या घरी गेलते का तुम्ही? मग घर पाहिजे त्याचं किती नुकसान येतं. ते रोजदारीला जर गेले नाही तर संध्याकाळचं जेवण होत नाही त्याच्या घरी, कामच करावं लागतं त्याले.
त्यात काय कामाची लाज असते का? कष्ट कराल तरच जगाल ना तुम्ही. कष्ट करणाराच माणूस चांगला असतो या जगामध्ये. आणि दिवस थोडं काही सगळ्यांचे तेच राहतात, बदलतात, त्यांचा सुद्धा टाइम येईल.
माय बाई तुले लयच या लागला माझ्याशी बाजू, काय प्रेम प्रेम झालं काय चिंट्यावर?
तसं नाही वा, तुम्हाला तसंच वाटतं बाई, सहज म्हटलं बाई मी. बरं ते जाऊ द्या, ते अभ्यास झाला का तुला पूर्ण?
मा कशाचा अभ्यास झाला माय? हा मग आता कामच आहे.
खरंच यार चिंट्याची फॅमिली खूपच छान आहे. ए बापा तू विचार नको करू करू माय, प्रेमात पडशील त्याच्या. नाही नाही तसं नाही बापा, खरंच पण त्याचा स्वभाव खूपच असा मयाळू आहे. तो बोलतो काही पण पण स्वभाव खूपच चांगला आहे. हा असेच तर मुलं खूपच भारी असतात. हा सटकलीला का तू, सटकलीला का तू?
ऐ इथं का हरणान चिट्ट्या वाजू राहिल्या? अशी मारील का बाबू कानसळीमध्ये?
उतर एकदा गाडीच्या खाली. एक मिनिट. ए काय बोलली हो तू?
काय म्हणजे जास्त शहाणपणा करू लागू, बोलू का आमच्या गावातले पोर राहिले?
कोण येते? अवा त्या शेजारचं मोठं गाव आहे बापा, लय डेअरिंग टाकतात आम्हाला. त्या गावात शाळा शिकायला जावं लागते ना, म्हणून तसे करतात ते.
बोलो कोणाला बोलव तिथं बोलव. तुला माहित नाही का किती मोठी गँग आहे आमची तर? फोन लावला तर भक्कम बंद गाव पॅक होईल तुमचं.
जाऊ दे सुटे, नको नांदी नको बाबा द्याशा, लय खराब पोर आहेत ते.
हो मी नाही भेटतो कोणाले. काय झालं रे बाय, पोरं डेरिंग टाकायला लागले का आपल्या पोरीवर आपल्या गावच्या? एक मिनिट थांब रे तू. हा पोरी हो, तू मागं वा आता, आम्ही पाहतो तो मॅटर काय झाला तर. आता बोलणार रे, काहून चुप बसला?
हं, यायले भेटू का मी? अरे यायले वाटत ना आपल्या आमच्या गावामध्ये यायला लागत नाही का तुम्हाला रे? हा माहिती नाही केवढी गँग आहे आमची तर? एका फोनवर किती माणसं जमा होतात तुला तर माहिती आहे.
अरे पण कशाला त्रास देता उगीच कोणाले?
अय शिल्लकचं बोल नको हा, तुला माहिती ना आपल्याला सहन होत नाही कोणाचा आवाजच.
म्हणजे तू मारतो काय मला आमच्या गावात येऊन? तुला माहित नाही अजून गाववाल्याचा खणका कसा आहे तर? अरे पोरायचं काय सांगायला लागला तो दम आहे किती ते सांग. चाल एकटे एकटे भिडू आहे का दम? पोरायच्या धमक्या नाही दाखवायच्या आपल्याला. आपल्या एकट्यात दम आहे, समजलं का? नाद नाही करायचा आपला. कुठं भेटायचं ते बी सांग. ओपन येतो एकटा. पोरायच्या धमक्या दाखवते देऊ मले. हा कुठे आहे ते टेम्पो आणि भटकन तू.
जाऊ दे रे बा चिंट्या, आपण माघारी घेऊ, आपल्याला गावात जा लागते त्याशा.
म्हणजे ते काय डेरिंग टाकतील का आपल्यावर? थांब तू, पाहून घेऊ आता पुढचं पुढं.
माय बी इथं नाही जमत आता धमकी, चला निष्ठाल पुरते रे बापा आपल्याला इथून.
चल चल भेटू आपण मग हा.
कुठं पण भेटू, ओपन चॅलेंज. कधी बोलाव एकटा येते भाऊ हा.
माय बाई वा, लय भारी चिंट्याचा. मग चिंट्याचा नाद नाही करत आमच्या गावात कोणी.